Sanej Ayurvedic food supplement and medicine. Sangvi तपास पथकाची दमदार कामगिरी, रेकॉर्डवरील आरोपीच्या ताब्यातून एक पिस्तूल व एक जिवंत काडतूस जप्त. दिनांक सत्तावीस आठ दोन हजार चोवीस रोजी सांगवी पोलीस स्टेशन तपास पथकातील पोलीस अंमलदार सुहास डंगारे पोलीस यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की औंध जिल्हा आयुष रुग्णालयाच्या समोर असलेल्या पाण्याच्या टाकीजवळ जुनी सांगवी पुणे इथं एक इसम थांबला असून त्यांना कमरेला पिस्तूल लावलेला आहे. अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदरबाबत माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब, सांगवी पोलीस स्टेशन यांना कळवून त्या इसमास ताब्यात घेऊन कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले. सांगवी पोलीस सदर इसमास ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव व पत्ता विचारले असता त्यानं त्याचं नाव ओंकार किसन शिंगोरे, वय वर्ष चव्वेचाळीस, राहणार गांगर्डे नगर, लेन नंबर दोन, काटेमपुरे चौक, पिंपळे गुरव, पुणे असं असल्याचं सांगितले. त्याच्याकडून पंचवीस हजार रुपये किमतीची एक देशी बनावटीचे पिस्तूल, स्टीलसारख्या धातूपासून बनवलेले, सिल्वर रंग असलेले, मोटीजवळ दोन्ही बाजूस पांढऱ्या रंगाच्या प्लास्टिकची पट्टी असून त्यावर काळ्या रंगाचे स्टार, अंदाजे सोळा सेंटीमीटर लांबीचे व मोटीजवळ अंदाने अंदाजे अकरा सेंटीमीटर उंचीचे movable slide magazine, magazine house, trigger, magazine catch, hammer, firing pin असे महत्त्वाचे पार्ट शाबूत असलेले पाचशे रुपये किमतीचा एक जिवंत काडतूस, त्यास मागील बाजूस इंग्रजीमध्ये के एफ सहा सात पूर्णांक पासष्ट असं लिहिलेलं आहे. एकूण पंचवीस हजार पाचशे रुपये जप्त केलेला आहे. सदरची कारवाई माननीय विजयकुमार चौबे, आयुक्त पोलीस पिंपरी चिंचवड, माननीय शशिकांत महावरकर, सह पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड, वसंत परदेशी साहेब, अपर पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड, स्वप्न गोरे, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक पिंपरी चिंचवड, सचिन हिरे, सहाय्यक पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड विभाग पिंपरी चिंचवड यांच्या मार्गदर्शनाखाली सांगवी पोलीस स्टेशनचे महेश बनसोडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक ताकभाते, तपास पथक सहाय्यक पोलीस फौजदार वाघुले, पोलीस हवालदार शिंदे, पोलीस हवालदार साळवे, पोलीस हवालदार ढवळे सुपे, पोलीस हवालदार मोरे, पोलीस नाईक पाटील, पोलीस हवालदार गोडे, police constable Patil, police constable Dangare, police Paikrao यांच्या पथकानं केली. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.